जवाहरनवोदय विद्यालय श्रावणी येथील कुशलकुमार माळी यांची दिल्ली येथील प्रगत व्यक्तिमत्व विकास शिबिर दोन हजार पंचवीससाठी निवड. भारतातील मोजक्या विद्यार्थ्यांमध्ये नंदुरबारचा विद्यार्थी अव्वल. पी एम जवाहरनवोदय विद्यालय श्रावणी येथील इयत्ता नववीचा विद्यार्थी कुशलकुमार नितीनकुमार माळी यांनी तीस मे ते नऊ जून दोन हजार चोवीस दरम्यान सूर्या फाउंडेशन नवी दिल्ली प्रशिक्षण केंद्र झिंझोली हरियाणा येथे संपन्न झालेल्या व्यक्तिमत्व विकास शिबिरात सक्रिय सहभाग नोंदविला होता. यामध्ये घरातील विविध संस्कार, घोडेसवारी, रायफल शूटिंग, निसर्गोपचार, योग आणि प्राणायाम, व्यक्तिमत्व विकासासाठी आवश्यक इन्स्पिरेशनल व्याख्यान, सुप्तगुणांच्या विकासासाठी वक्तृत्व स्पर्धा, गीतगायन स्पर्धा, पोस्टर पेंटिंग, कराटे, नृत्य स्पर्धा, मातीकला अशा विविध स्पर्धांच्या माध्यमातून झालेल्या विविध क्षेत्रातील परफॉर्मन्स मूल्यांकनात नंदुरबारच्या कुशल कुमारने बाजी मारली. या सर्व मूल्यांकनात उत्तम गुणांक मिळाल्याने दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या पंधरा दिवसाच्या ॲडव्हान्स व्यक्तिमत्व विकास शिबिरासाठी कुशल कुमार माळी यांची निवड झाली आहे. सदर प्रशिक्षण हे पूर्णपणे निशुल्क असून संपूर्ण भारतातून निवडक विद्यार्थ्यांमध्ये ही निवड झाल्याने सूर्या फाउंडेशनचे उपाध्यक्ष हेमंत शर्मा यांनी सांगितले, हे शिबिर आपल्या आंतरिक प्रतिभा जागृतीसाठी युवकांना देणे अत्यंत महत्त्वाचे असल्याने या शिबिरातून प्रतिभावान विद्यार्थी तसेच प्रशासकीय अधिकारी घडविण्यात आमच्या शिबिराचा महत्त्वाचा वाटा असल्याने सूर्या फाउंडेशनचे चेअरमन पद्मश्री जयप्रकाशजी अग्रवाल यांनी सांगितले. या घवघवीत यशाबद्दल नवोदय विद्यालय श्रावणी येथील प्राचार्य P R Kose, P G Baviskar, B S Pawar, Shivaji Jadhav, J N Chavan, A S Pagrut, Dipesh Tanwar, Shrimati Pushpa Singh Rai तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले.